तसं बघायला गेलं तर पैशाची गरज ही सर्वांनाच भासत असते. पैशासाठी सर्व काही माणूस करत असतो. व्यापार करतो, उद्योग करतो, नोकरी करतो, पडेल ते काम माणूस पैशासाठी करत असतो. आणि या व्यापारामध्ये, नोकरीमध्ये किंवा शेतकरी असणाऱ्या माणसासाठी पैसा हा पैशाची देवाणघेवाण ही करावीच लागते. म्हणजे उसने पैसे घेणे असो किंवा कर्ज घेणे असो किंवा कर्ज देणे असो किंवा उसने पैसे देणे असो, हे व्यवहार करावेच लागतात. त्याच्याशिवाय आपला व्यवहार पूर्ण होत नाही. परंतु जर हे पैसे तुम्ही योग्य वेळी जर दिले नाहीत तर तुम्हाला ते पैसे परत मिळण्याचा किंवा ते बुडले जाण्याचा खूप मोठा चान्सेस असतो. ते आप त्यामुळे आपल्याला कोणत्या वारी पैसे द्यावेत याला सुद्धा खूप महत्त्व असतं. तर जोतिषीशास्त्रानुसार बुधवारी कोणालाही उसणे पैसे देऊ नयेत किंवा बुधवारी कर्जसुद्धा घेऊ नये आणि देऊसुद्धा नये. कारण बुध हा ग्रह व्यापारासाठी उपयुक्त जरी मानला जात असला तरी जोतिषीशास्त्रानुसार बुधवारी कोणालाही उसणे पैसे देऊ नयेत, तसेच कर्ज देखील घेऊ नये. कारण या दिवशी उसने दिलेले पैसे बुडण्याची शक्यता असते. तसेच बुधवारी घेतलेले कर्जसुद्धा परतफेड करणे खूप अवघड होऊन बसतं आणि त्यामुळे बुधवारी कर्ज घेणंसुद्धा चुकीचं आहे. विशेष म्हणजे बुध हा नपुसक ग्रह आहे आणि त्यामुळे या दिवशी पैशाचा व्यवहार फिसकटतो. जर व्यवहार झालाच तर मात्र त्यात मोठा धोका सहन करावा लागतो. शिवाय व्यापार व्यावहारिक संबंधित व्यक्ती अडचणीत पडू शकते. कर्ज देणारा आणि घेणारा दोघांच्याही संततीबाबत मोठ्या अडचणी येऊ शकतात. त्यामुळे बुधवार सोडून तुम्ही हा व्यवहार केला पाहिजे. आठवड्यामध्ये सात वार असतात. केवळ तुम्हाला बुधवार सोडून हा व्यवहार करायचा आहे. पैसे देणं घेणं एकमेकाला झालंच पाहिजे, त्याच्याशिवाय एकमेकांचं सहकार्य होत नाही. मदतही केलीच पाहिजे, पण बुधवार सोडून शक्यतो तुम्ही मदत करा. बुधवारी कोणालाही उसणे पैसे देऊ नका, कारण त्यामुळे तुमचे पैसे हे बुडले जाण्याची शक्यता असते. शिवाय लक्ष्मीसुद्धा तुमच्याकडून निघून जाण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून बुधवारी देऊ नका. आठवड्यातले इतर वार आहेत, तुम्ही त्या वारी देऊ शकता. आणि शक्यतो संध्याकाळी पाचच्या नंतर उसणे पैसे देणे टाळा. लक्षात ठेवा, बुधवार सोडून तुम्ही इतर वारी पैशाचा व्यवहार केवा करावा. शक्यतो गुरुवारी पैसे उसने दिलेले चांगले असतात. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.